च्या पावसामध्ये ह्या सोसायटीची फ्रीमाउंट हिल ह्या सोसायटीची बॅक साईडची भिंत पडलेली आहे. त्याचप्रमाणे ह्याच सोसायटीची दुसरी दक्षिण बाजूची भिंत ती पूर्णपणे कललेली आहे. तरी उद्या जर काय झालं तर ह्याला जबाबदार कोण असेल?
तुला उठवितो तर तू का उठाना? आई इटा आल्यात घरात, आई हे काय झालं आपल्या घरात? असं लहान मुलगं म्हणते पाच वर्षाचं. आणि मग झोपलेली इथं मी आणि इथं बाळाचं डोकं, दोघं जण ते बरं ते कॉलम घरात नाही आला, नाही तर आमचं पार डोक्यांची पार चेंदाडी झाली असती.
तर भिंतीच्या कडेला राहते, सोसायटीच्या पाठीमागच्या साईडला, पण भिंत पूर्ण चिरलेली आहे. आम्ही रात्रीचं झोपलं बिपलं, कामाला गेलं, घरात लेकरं बाळं असतात, भिंत पूर्ण अंगावर पडली तर कोण जबाबदार आहे त्या गोष्टीची?
काल जी घटना घडली ती मुख्य भिंत जी पडली आहे, मुख्य म्हणण्यापेक्षा जी सोसायटीच्या पाठीमागच्या साईडची जी भिंत पडली आहे, आमचे मित्र किसन भालेकर यांच्या घरावर ते पिलर पडले ते पण सुदैवाने कुठली जीवितहानी झालेली नाही आहे आणि ते स्वतः माझ्यासोबत आहेत. आम्ही सगळेजण या भागातले स्थानिक आहोत आणि ह्या भिंतीची आपण परिस्थिती बघू शकता की या ठिकाणी फक्त मातीच दिसते आणि सगळ्या मुळ्या आहेत बघा. या मुळ्यांमुळं खरं तर हा विषय झालेला आहे. या मुळ्यांची पण शूटिंग आहे, म्हणजे त्यांना बाकीचे दिसतील गोष्टी. आता हे बिल्डरकडनं बांधकाम झालेलं आहे, पण हे बांधकाम आपण कच्चं म्हणू शकतो किंवा पक्कं म्हणू शकतो. आता हे स्वतः बांधकाम विभागच याची दखल घेईल पूर्ण.
भिंत अजून किती का फक्त एवढी एकच भिंत आहे?
भिंती अशा सीमा भिंती ही एक आहे आणि पलीकडची पलीकडची तर सगळ्यात मुख्य आहे. त्या ठिकाणी कमीत कमी दीडशे दोनशे लोक भिंतीलगत त्या ठिकाणी घरं आहेत, जे पंधरा वीस जे घरं आहेत लगत, तर त्या ठिकाणी अचानकपणे सुदैवाने जर कुठली गोष्ट जोरात पाऊस आला काही जीवितहानी होऊ शकते, पण त्याचबरोबर याची दखल घेऊन पूर्णपणे काम चालू झालं पाहिजे. आणि त्याचबरोबर दोन अजून काही गोष्टी आहेत, आमचे मित्र किसन भालेकर हे सांगतील आपल्याला.
काल जो पाऊस झाला ते सहा वाजता म्हणजे एक पंधरा वीस फूट भिंतची उंची आहे.
पंधरा फूट.
हां, पंधरा ते वीस फूट भिंतीची उंची आहे आणि घरापासून अंतर एक अगदीच एक सहा फुटांचं अंतर आहे. तर ते दोन पिलर म्हणजे अगदी हेवी पिलर आहेत, म्हणजे ते नंतर दिसतील पण तुम्हाला तिकडं. ते जे सकाळी जे सी बीने काढण्यात आले ते पूर्ण घरावर पडलेत. पूर्ण रॅबिट एवढं होतं की पुढचा दरवाजा तुटून आतमध्ये गेला आहे, खिडकी तुटून आतमध्ये गेली, ते पण तुम्हाला दिसू शकतं इथं. आणि त्यानंतर पूर्ण रॅबिट एवढं भरलं होतं की पुढच्या दरवाजाने ये ज ये जा करणं शक्यच नव्हतं काल.
दुसरं, आई आणि छोटासा भाचा माझा पाच वर्षांचा, ते दोघे पण खिडकीच्या खाली झोपले होते. फक्त सुदैव एवढंच की पिलर अशा ठिकाणी पडले किंवा ते जुनं बांधकाम असेल, नवीनचे बांधकाम आहे ते पूर्ण वाळू म्हटलं, त्यामुळे ती भिंतीला जास्त काही हे झालं नाही. पण ते पिलर एवढे हेवी होते की ते काल पंधरा वीस जणांना आम्हाला फक्त बाजूला पण करता नाही आले, फक्त त्या भिंतीवरून एवढे ते हेवी होते. ते सा तुम्हाला दिसतील पण तिथं. आणि ह्याच्यापेक्षा पण गंभीर विषय असा आहे की पूर्ण तिन्ही बाजूंनी पडदी आहे ह्या सोसायटीला. तर ती जी मागच्या बाजूची पडदी आहे तिची उंची पण जवळजवळ पंधरा ते वीस फूट आहे, म्हणजे खालनं घरांचा विचार केला तर. आणि ती आत्ता जवळजवळ पडण्याच्या अवस्थेत आहे. अगदी फुगली पण आहे, तडे पण गेलेत, तरी कुणीही गांभीर्याने घेत नाही. म्हणजे ह्याला संबंधित सोसायटी असेल, बिल्डर असेल, ह्याच्या आधी चार वर्षांपूर्वी मी प्रत्येक वेळी ह्यांना
नाव सांगा.
लक्ष्मी नारायण भालेकर.
काय झालं होतं काल मावशी, भिंत कशी पडली?
काल ना मी झोपलेली होती मुलाला घेऊन, लेकीचं मुलगं होतं पाच वर्षाचं.
हम्म. हम्म. हम्म.
मग एकदम सहाच्या टायमात आवाज आला जोरात.
हां.
आवाज येऊन पार दाराचं दरवाजा पडून, खिडकीचं दार पडून मुलाच्या अंगावरून कडलं गेलं.
हां.
परत मग दरवाजा मोठा निघाला, ते तिकडं पडला, दोन्ही बाजूला दोन कॉलम पडलं.
हम्म.
कॉलम पडलं, मी उठले, मुलांनी उठवलं, आई उठ, आई उठ, तर मला काय उठवानाच.
हम्म. हम्म.
मग उठल्याच्या नंतर मी अशीच बिरबीर बघत बसले, पार इटा घरात आल्या.
हम्म.
मग शेजारचा एक मनुष्य आला, मामी मामी करीत, मामी तू घरात आहे का, मामी तू बरी आहेस का, मामी लागले का. मग ते शेजारच्या दोघांनी मला तिकडं उचलून नेली. तर माझ्या अंगात नुसती दडकी भरल्यागत झाली. दडकी भरल्यागत झाली तर ते पोरगं म्हणते, आई तुला उठवितो तर तू का उठाना, आई इटा आल्यात घरात, आई हे काय झालं आपल्या घरात, असं लहान मुलगं म्हणते पाच वर्षाचं. आणि मग रात्री घरात आल्यावर घरातच थांबलो आम्ही. सगळं पडझड झाली, सगळं घरात पाणी, जेवण नाही काय नाही, सगळ्यांनी येऊन पाणी केली. लय परिस्थिती बेकार झाली ना. आम्ही दोघंच होतो आजन ती घरात. बाहेर जाऊ नको देऊ एवढं सुद्धा म्हणलं तर मी दार लावून आतमध्ये आडवी पडली. आणि एकदम सहा वाजता असं झालं. तर एकदम मला अजून दडकी भरलेली माझ्या अंगातली गेली पण नाही.
हम्म.
सत्तावीस वर्ष झाली इथं राहिलेलं आता.
घरात काल कोण कोण होतं?
दोघंच होतो आम्ही, लेकीचं मुलगं आणि मी, ते पण पाच वर्षाचंच.
हम्म. हां.
ते मोठं नाही काय नाही. तर बाहेर पळू का कुठं उठून जाऊ तर असं चकाई इथं इथंच झोपलेली, इथं मी आणि इथं बाळाचं डोकं, दोघं जण.
तुम्ही कुठं झोपलेले? हां. हां.
ते बरं ते कॉलम घरात नाही आला, नाही तर आमचं पार डोक्यांची पार चेंदाडी झाली असती.
हां.
Rayat Maharashtra न्यूजतर्फे आज या घटनास्थळाच्या आंबेगाव बुद्रुक साईबाबा मंदिरच्या वरच्या भागातील, त्याच्या आधी या भागातील सर्व नागरिक आपण बघू शकतो, जे काल घटना घडली आहे सा सव्वा सहा सातच्या दरम्यान, तर त्या ठिकाणी जी कंपाऊंड वॉल आहे त्यांची सीमा भिंत, तर ती एका घराच्या वरच्या साईडला म्हणजे पत्र्यापर्यंत आली आहे, तर तिथं जीवितहानी कुठली झाली नाही आहे. तर त्या गोष्टीसाठी त्याच्याच सोसायटीच्या बॅक साईडला पाठीमागच्या साईडला जे साईबाबा मंदिर आंबेगाव बुद्रुकच्या वरचा जो परिसर आहे पूर्ण डोंगराचा, तर त्या ठिकाणी त्या भिंतीला जे लगत जे जितके पण जे काही खोल्या आहेत तर त्या ठिकाणी आता सध्या धोकादायक म्हणून आपण मानले जातो आहे. ती भिंत पूर्ण अशी खाली आलेली आहे, तर उद्या जर काही जीवितहानी झाली तर याची जिम्मेदारी ही पूर्णपणे आपली रिलिकॉन फॉर्माउंट्स हिल ही घेणार आहे. कारण तिथं त्या बिल्डरनी हँडओव्हर करून दहा ते बारा वर्ष झालेली आहेत, पंधरा ते दहाशे वर्ष झालेली आहेत. पण त्या ठिकाणी स्थानिक नागरिक यांची अशी मागणी आहे की त्याचं काहीतरी बंदोबस्त झाला पाहिजे, नाहीतर आम्ही या ठिकाणी
किती नागरिकांची घरे आहेत खाली?
कमीत कमी शंभर दीडशे असे घरं आहेत आणि भिंतीलगत नाही जरी बघायला गेलो तरी आपण दोनशे दोन दीडशे ते दोनशे लोक आत्ता सध्या भिंतीलगत राहतात. तर या
किती वर्षापासून राहतात?
पंधरा ते वीस वर्ष झाले.
पंधरा पंचवीस
हा,
पंचवीस तीस वर्ष.
पंचवीस तीस वर्षापासून राहतात ते. तर आपणच स्थानिक नागरिकांकडून आपण ऐकून घेऊया की यांची प्रतिक्रिया काय की त्या ठिकाणी उद्या जर असा आता सध्या पाऊस चालू आहे, जर अशी काही जर जीवितहानी झाली तर याची जिम्मेदारी घेणार कोण?
बोला.
तीस वर्ष झालं आम्हाला.
तुम्ही नका धरू त्याला, मी धरतो.
नाव काय तुमचं?
नाव सांगा.
इंदू सुखदेव गरड.
किती वर्ष झाले राहता इथं?
आम्ही तीस वर्ष झालं आम्ही इथं रहिवासी आहे.
हां
आम्ही भरपूर वेळेस कंप्लीट केल्यात, पण त्यांनी काहीच ॲक्शन घेतलेली नाही आहे.
हां हां
त्याच्यामुळं आम्ही सगळ्या महिला एकत्र होऊन आता आम्ही त्यांना परत आम्ही म्हणजे हे केलं, विनंती केली की आमच्याकडं थोडंफार तरी लक्ष द्या किंवा जर आता उद्या पडली भिंत तर त्याची जिम्मेदार कोण घेणार?
तुमचं?
किशोर खंडागळे.
हां
मी किशोर खंडागळे असं सांगू शकतो की कालच्या पावसामध्ये ह्या सोसायटीची प्रिमाउंट हिल ह्या सोसायटीची बॅक साईडची भिंत पडलेली आहे. त्याचप्रमाणे ह्याच सोसायटीची दुसरी दक्षिण बाजूची भिंत ती पूर्णपणे कललेली आहे.
हां हां
तरी उद्या जर काय झालं तर ह्याला जबाबदार कोण असेल?
हां
आणि त्या साईडला खूप लोकसंख्या राहते.
महानगरपालिकेचे अधिकारी आलते का?
हो, आले होते.
काही म्हणजे
पण त्यांनी ह्यांना जे इथं रहिवासी आहेत त्यांनाच नोटीस दिली की खाली करा. आणि आता हे पावसाळ्याचे दिवस आहेत आणि आता रूम कुठून मिळणार? आणि इथली सगळी लोकसंख्या ज्यांची हातावर पोटे आहेत, दररोज कमवावं तेव्हा खावं, आणि मग त्यांनी रूमला पैसे कुठून देणार? तेव्हा सोसायटी देणार आहे का?
मी लक्ष्मी सोनू शिंदे, त्या भिंतीच्या कडेला राहते, सोसायटीच्या पाठीमागच्या साईडला, पण भिंत पूर्ण चिरलेली आहे. आम्ही रात्रीचं झोपलं बिपलं, कामाला गेलं, घरात लेकरं बाळं असतात, भिंत पूर्ण अंगावर पडली तर कोण जबाबदार आहे त्या गोष्टीची?
अधिकारी आले आज तुम्हाला भेटायला?
हो, आले होते. नोटीस पाठवली त्यांनी, नोटीस दिली. हां.
अजून काय बोलले?
खाली करायला सांगितलेत, भाड्याने राहायला जावं. आम्ही कुठं जाणार भाड्याने राहायला? एक तर आम्हाला खायचे पंचायत असते इथे.
किती वर्षापासून राहता तुम्ही इथं?
तीस वर्षापासून.